सर्व पक्षीय मतभेद विसरून आपल्या कोल्हे साहेबांना पाठिंबा देण्यासाठी जमलेलो आहोत. आपल्या गावचं नाव मोठं करणारा एक सुसंस्कृत, कुठलाही कलंकित नसलेला नेता, की कुठलाही आरोप त्या आपल्या खासदारावर आजपर्यंत झालेला नाहीये. विका मोदी सरकारला त्यांच्याच भाषेत संसदेमध्ये त्यांच्या चुका दाखवून देणारा हा आपला खासदार. आपल्याला आपल्या खासदाराला पाठिंबा देऊन निवडूनच आणायचे नाहीये, तर मागच्या वेळी काहीतरी 50-55 हजारच्या लीडने आपण फक्त आलेलो आहोत. तर आपल्या खासदाराचं नाव मोठं करायचं असेल तर कमीत कमी 1.5 ते 2 लाखाच्या फरकाने आपल्याला त्यांना निवडून आणावे लागेल. ही मी त्यांनी प्रार्थना करतो. आम्ही आमच्या सर्व मित्रमंडळीतर्फे मागच्या वेळेसही सरांनी काम केलेले आहे, या वर्षी पण आम्ही उत्स्फूर्तपणे काम करणार आहोत आणि कोल्हे साहेबांना पाठिंबा देण्यासाठी आपण इथे जमलेलो आहोत आणि आम्ही आमचा पाठिंबा आहे, सक्रिय पाठिंबा आहे.
मंडळाची सगळ्यात पहिली भूमिका जाहीर केली होती पाठिंब्याची. त्याच पद्धतीने मी आज पुन्हा संपूर्ण काटकिरशी वारगे भाऊबंद मंडळी अमोल कोल्हे यांच्या पाठीशी उभी राहतील आणि नेहमीच गावाबरोबर असणारी वारगे मंडळी याही वेळेस गावाबरोबरच राहतील अशी मी मुक्ताईचरणी शब्द देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
जसं सगळ्या गावाने जसं सपोर्ट केला, त्याच्यानंतर सुभद्राताई उभे राहिल्या, सर्व गावाने सपोर्ट केला, तसंच अमोल कोल्हे उभे राहिले, सर्व गावाने त्यांना पण पूर्ण बहुमताने सपोर्ट करा. जसं ज्यांना कोणाला अमोल कोल्हे दिसत नसतील तसं दादा त्यांच्याबरोबर रोज चहा प्यायला चहाच्या टपरीवर असतात. एवढंच मी बोलतो, सगळ्यांनी सपोर्ट करा.
यांना पाठिंब्यासाठी आपल्या गावची नारायणगावची वारुवाडीची गाव बैठक आपण आई मुक्ताईच्या ग्रामदैवताच्या या ठिकाणी मंदिरात या ठिकाणी जे आयोजित केली, त्याचा आता त्यांनी जसा उल्लेख केला की जसं मागच्या वेळेस गाव बैठक झाली होती की आपल्या शेवटी गावचे उमेदवार आहे, यावेळेस पण सगळ्या गाव प्रमुखांनी निर्णय घेतला. सगळेच राजकीय पक्षाचे नेते या ठिकाणी उपस्थित आहेत, सगळे प्रत्येक घटकाचे व्यापारी असेल, शेतकरी असेल, प्रत्येक घटकाचे लोक या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याच्यामुळं प्रत्येका सगळ्या गाव प्रमुखांनी निर्णय घेतला की आपल्या गावचं लेकरू आहे, आपल्या गावचे उमेदवार आहेत. आणि निश्चितपणे नारायणगावचं ज्या ज्या व्यक्तिमत्वाने नाव मोठे केलं, असे अनेक व्यक्तिमत्व नारायणगाव आणि वारुवाडी परिसरातून त्या ठिकाणी घडून गेली. त्यामध्ये आदरणीय स्वर्गीय साबीरभाई शेख असतील, विठाबाई नारायणगावकर असेल की ज्यांनी नारायणगावचं नाव संपूर्ण देशभरात दिलं, तसंच आपले जे खासदार की ह्या लेकरांनी संपूर्ण देशात आपल्या नारायणगावचं जे नाव आहे, जसं मगाशी काही उल्लेख केला की खासदार ज्यावेळेस संसदेत जातात, दिल्लीत जातात, त्यावेळेस नारायणगावचा त्या ठिकाणी आवर्जून उल्लेख करतात. एका भाषणात त्यांनी तमाशा फडमालकाचा त्या ठिकाणी उल्लेख केला होता. म्हणजे ज्या व्यक्तिमत्वाने आपल्या गावचं नाव त्या ठिकाणी सगळीकडे त्या ठिकाणी प्रचलित केलं, निश्चितपणे आपला अभिमान घेता यावा म्हणून या ठिकाणी सगळेजण आपण उपस्थित आहोत. की शेवटी आपण एक गावचा उमेदवार म्हणून, एक आपल्या गावाचा भूमिपुत्र म्हणून सगळ्यांनी राजकीय पक्ष हेवे दावे सगळं बाजूला ठेवून आज खऱ्या अर्थानं सगळेजण एकत्र आले. सरपंच बाबू पाटे यांचं या ठिकाणी पायाची शस्त्रक्रिया झाली, ऑपरेशन झाले. मला थोडी चिंता होती, पण बाबू तुमचं कौतुक केलं पाहिजे. वॉकर का होईना बाबू या ठिकाणी उपस्थित झाले. याला म्हणतात गावच्या प्रति भावना, याला म्हणतात गावच्या उमेदवारासाठी प्रति भावना. या ठिकाणी सगळ्यांनी नाना असेल, नानाला पण या ठिकाणी अनेक व्यक्तिमत्व अशी की त्यांनी राजकीय पक्षाची भूमिका घेतलेली, परंतु गाव म्हणलं तर गावच्या प्रति भावना, गावच्या लेकरासाठी भावना, गावच्या उमेदवारासाठी भावना, गावच्या भूमिपुत्रासाठी भावना ही प्रत्येकाने या ठिकाणी जपली. आपण जरी एखाद्या राजकीय पक्षाची जरी भूमिका घेतली असेल, परंतु आज गाव म्हणून जर आपण आज एकत्र येत असेल तर हे चित्र आपलं शेवटपर्यंत दिसलं पाहिजे. नाही तर आज एक जो बैठकीतून जो शब्द गेलाय आणि उद्या जर कोणी वेगळं वागलं तर हे शेवटी लपून राहणार नाही. त्याच्यामुळे सगळ्यांनी या ठिकाणी जो गाव बैठकीतून आपण जे एकत्रपणा जो निर्णय घेतला, हाच निर्णय शेवटपर्यंत आपला अबाधित राहिला पाहिजे, हेच मी या सगळ्यांच्या या ठिकाणी विनंती करतो आणि जास्त वेळ न घेता.
त्यांनी आपल्या जुन्नरचं नाव देशात नव्हे तर जगामध्ये नेलं. अशा आपल्या आपल्या गावचं भूषण डॉक्टर अमोलजी कोल्हे, शिवनेरीचा छावा हा संसदेचा हवा आणि नारायणगावचं नाव, आपल्या जुन्नर परिसराचं नाव त्या ठिकाणी शेतकऱ्यांचा आवाज म्हणून अमोल कोल्हेंना त्या ठिकाणी आपण नारायणगाव असेल, वारुळवाडी असेल आणि पंचक्रोशीतील सर्वच त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या आपल्या सर्वपक्षीय बांधवांना विनंती आहे की आपण या ठिकाणी अमोल कोल्हेंना त्या ठिकाणी संसदेत पाठवण्यासाठी सर्वात जास्तीत जास्त मताधिक्यांनी त्या ठिकाणी विजयी करण्यासाठी सर्वांनी त्यांना पाठिंबा द्यावा. मी आमच्या बौद्ध विकास मंडळ नारायणगाव खंडेबावळ भावकी आणि जुन्नर तालुक्याच्या बौद्ध बांधवांच्या वतीने या ठिकाणी अमोल कोल्हेंना जाहीर पाठिंबा या ठिकाणी देत आहे.
अमोल कोल्हे पुणे हा मुलगा 10वीच्या परीक्षेमध्ये राज्यात 11वा आला. त्यानंतर आपल्या राज्याचं भविष्य घडवण्याची त्यांनी सुरुवात केली. हे करत असताना एक.
पाठीमागच्या इलेक्शनच्या वेळेस सुद्धा, पंचवार्षिक योजनेच्या वेळेस सुद्धा आपण त्या ठिकाणी गाव मिटिंग घेतली होती आणि सगळ्यांनी त्या पद्धतीने भरभरून पाठिंबा दिला होता. याही पद्धतीने आपण सर्वांनी आपल्या गावचा भरभरून पाठिंबा द्यावा अशी मी सर्वांना विनंती करतो.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.